जय शिवराय. जे हे लांडे महाराष्ट्रभर मोर्चे काढून राहिले, या मोर्चातून त्यांना त्यांची लायकी दाखवायची, त्यांची किंमत काय त्या लांड्यांची. त्या जिहाद्यांचा बाप फक्त संग्राम भैया आहे. पूर्ण महाराष्ट्रातून इथं आपले संग्राम भैया समर्थक शिवभक्त इथं आलेले आहेत. त्यांची लायकी, त्यांना जर एवढंच पुळका असेल त्या औरंग्याचा किंवा काय असेल ते पक्षात आहेत, कोणते सेक्युलर पक्षात, ते पक्ष गेला आयुष्यात, ते पक्षाचा आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही फक्त संग्राम भैयासाठी आलेलो आहोत. ते पक्षाला विचारत नाही कोण सेक्युलर पक्ष असेल, त्या पक्षाने या लांड्यांना त्यांच्या तिकडे घेऊन जावं किंवा या लांड्यांना लय हौस असेल, या लांड्यांना लय मोर्चे काढायची हौस असेल तर त्यांना त्यांची लायकी दाखवायची ताकद पण आमच्या हिंदू समाजामध्ये, हिंदू बांधवामध्ये आहोत. त्यांनी सांगावं कुठे यायचं, ते लय बोलतं संग्राम भाईला आम्ही असं करू, खाली वर काय त्यांना दाखवतो. त्यांनी सांगावं फक्त कुठं येऊ, कुठं खाली वर त्यांचं काय करायचं ते आम्ही दाखवतो. हिंदू समाज काय असतो, जय भीमनी समाज काय असतो, सर्व दाखवतो. आणि या लांड्यांचा बाप फक्त संग्राम भाई आहे, महाराष्ट्राने इथून पुढे समजून घ्यावं. इथून पुढे फक्त जय श्रीराम, जय भीम, जय शिवराय हेच चालणार आहे. थांबतो, जय भीम.